माझ्या समोर आता आहेत महाराष्ट्रातले नामांकित तमाशा शाहीर, शाहीर रामहरी भाट. पेड नावाच्या एका ऐतिहासिक गावात, या सगळ्या डोंगरदऱ्यात बसलेलं हे गाव आणि उमाजी कांबळे आणि बाबाजी साठे पेडकर, ज्यांनी महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेला अनेक वग दिलं, अनेक रचना दिल्या आणि पहिला लोकनाट्य तमाशा ज्यांनी सुरू केला ते बाबाजी साठे पेडकर. मोहना बटावपासून लक्ष्मी रुसवा, बरोबर का बापू? हे सगळे वग त्यांचे आज सुद्धा लोप पावलेले नाहीत, लक्षात ठेवा. जुने कुणी जाणकार करतात, पण आता वगनाट्याला खूप महत्त्व कमी आल्यामुळं थोडंसं त्याच्याकडं थोडंसं दुर्लक्ष होतंय.
कमी आले. गाणी, ऑर्केस्ट्रा.
तरी बापू, हे सगळं आपण तुम्ही सांगायला लागलाय, तमाशा बदललाय का हो?
तमाशा बदलला की हो. तमाशा पूर्वीचा तमाशा होता तो तमाशा का तीनच माणसांनी करायचा, एकच बाई असायची. पण आता 16 16, 17 17, आमच्या बीडी चव्हाणनं 28 बाया ठरवल्या तमाशाला.
हा हा हा
भरपूर बाया आणि सगळं म्हणजे लेखणी आली तमाशा.
हो हो हो
लिखित असेल त्या पद्धतीनेच तो तमाशा.
नाटकी तमाशा झाला.
नाटकी तमाशा झाला. म्हणजे जो पुन्हा पूर्वीचा बाज होता, मला वाटतंय 80च्या अगोदरचा बाज तो असा 70च्या अगोदरचा म्हणा.
80च्या अगोदरचा.
मग तो बाज कसा होता, पारंपरिक. आणि 73-74 पासून जशी हिंदी मराठी चित्रपटाची गाणी, तुम्हाला सांगतो डिस्को, ह्यो जसा तमाशात घुसला, घुसखोरी केली, तसा बाराने तमाशा त्यांनी गिळून टाकला.
हा हा पाश्चात्य वाद्य आली, खरंय.
आता पारंपरिक तमाशा, तमाशगिरांनी ही पारंपरिक कला जपायची कशी, हा मोठा प्रश्न झालं.
प्रश्न झाला.
गाणी वग नको, गाणी होऊ द्या, गाणी बंद करा तिकडे. असे नुसतं गाणी गाणी गाणी, ही तमाशाचा बेतमाशा करून टाकला, असं झालं.
म्हणजे बदललं सगळं तमाशा.
बदललं सगळं.
बरं, तमाशा कलावंत सगळं आहे आता सगळ्या जातीतले.
बदललं.
राजा पाटील मराठा खानदानी होते. तुम्ही सुद्धा भाट नावाच्या या म्हणजे एका विशिष्ट मराठा जातीमध्ये तमाशा केला करताय. अनेक आहेत, पठ्ठे बापूराव होते, ही सगळी उच्च. तमाशा काय कलेचा शेवटी भाग आहे, लक्षात आलं?
कला.
हा शाहीर आहे तमाशा म्हणजे करणारा माणूस रचना करत असेल तर आणि संवाद करत असेल तर सोंगाडे म्हणून वातावरण आहे. पण आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही मगाशी एक उदाहरण सांगितलं, काय बघण्याचा दृष्टिकोन आहे तमाशाकडे? तुम्ही हीनच, तुम्ही कुठल्या जातीतला आहे माझ्या दृष्टीने महत्वाचं नाही, तुम्ही तमाशगीर आहे. काय तर तुम्ही सांगत होता.
हा, ते म्हणजे 68 सालचं पहिली सुपारी लागली इनामधामणी. तिथं गेलो आम्ही, 8-10 जण होतो आणि दोन बायका. मग म्हटले लवकर तमाशा उभा करायचा, जेवायला चला. मग प्रत्येकानं आपापल्या घरी जेवायला एक एक माणूस नेला. आणि मी ज्या घरात गेलतो तिथं म्हणजे तुमचं भांडं घ्या ती.
भांडं म्हणजे चहाचा कप, पुन्हा तांब्या.
म्हणजे दलितांना ठेवत होते ते स्वतंत्र, ती दिलं तो.
दलितांना ते म्हणजे ते घ्या, ते तांब्या घ्या आणि ती पाटी घ्या. आणि म्हणलं हे असं कसं? म्हणलं मी मराठ्याचा आहे. तू मराठ्याचा आहेस ते तुझ्या गावात माहिती असेल.
हो.
आम्हाला तमाशगीर म्हणजे म्हार किंवा मांग.
अरे अरे.
आम्ही म्हणलं कोळी माणसं आहे, आमच्याजवळ तसलं चालत नाही. ती काय मग पाटी घेतली, जरा धुतली, पुन्हा ते तांब्या घेतला आणि अर्ध पोटी उठलो. जेवून जेवून जेवू वाटलं नाही मला. जनावराच्या भांड्यात आपण जेवायचं म्हणजे काय, कसं काय जेवायचं?
वाईट आहे, वाईट आहे. हा.
उठलो आणि मग प्रत्येकाला विचारलं, तू कसं, तुला जेवण कसं काय? मी म्हटलं भरड्याच्या पाठीत. प्रत्येक जणांनी सांगितलं, मग आम्ही भरड्याच्या पाठीत जेवून आलो. मग ते मला बरं वाटलं नाही. आणि म्हणलं मग पब्लिकला म्हणलं आपण एका आईची लेकरं आणि हा भेदभाव का? अरे रक्त कुणालाही.
तुम्ही कसं स्टेजवर सांगितलं ते?
आता म्हटलं आम्हाला जेवण ही म्हणलं भरड्याच्या पाठीतनं जेवायचं. अरे भरड्याच्या पाठीतनं जनावरांना खायचं असतंय, माणसाने खायचं नसतंय.
हो.
एकदम तमाशगिरांना तुम्ही जनावराप्रमाणे वागणूक दिली तर त्या तमाशगिराने ही कला जपायची कशी? मग त्यावर एक कोळी, त्याचं नाव काय मला येईना, उठला. ही म्हटला भाकड कथा आम्हाला सांगायची नाही, तुझा तमाशा काय ते जाऊ.
हां हां हां
मग एक छक्कड मला सुचली आणि म्हणून दावली तिथे.
हां.
आई बोले लेकाला माझा कुसवा चांगला, आई बोले लेकाला माझा कुसवा चांगला, बाप मुसाफिर म्हणे व माझा देवक गाणार झाला. बीज.
हां हां.
भट बामण करतील लंघन, निघाले आंघोळीला, निघाले आंघोळीला, सवळ कसं शोभल न्हाव्याला.
अरे अरे अरे.
सोनारानं साखळी जोडली शोभल सोनाराला, आणि शोभल सोनाराला त्यातलं काय कळल चांभाराला.
अरे वा.
मोर धनद्रव्य माडी हविल्या बळी एक राजाला, धनद्रव्य माडी हविल्या बळी एक राजाला, आणि बळी एक राजाला, लक्ष्मी कुठली माकडवाल्याला. हे मोर नाचतो प्रेमात येतो तसा प्रेम येईल का कोंबड्याला. शाहीर रामहरी भाट कवी वाघाचं किरण शोभल का मांजराला.
हां.
तर बंधूनो, तुम्ही मांजरं करून ठेवलंय तमाशगिरासनी, असं करू नका.
हां.
पोटच्या लेकरासारखं वागवा, तुमचा एक भाऊच आहे असं समजून वागवा. ज्याचं त्याला न घोडं वज्याला. आम्ही काय आता तमाशा केला की निघालो, तुमच्या गावात थांबणार आहे का?
हो.
पण ही प्रथा मोडली पाहिजे. ती प्रथा मोडायची का न मोडायची ते आम्ही बघू. अर्धंडच माणसं होती.
हो हो हो.
मग झालं, तमाशा संपला, राम राम केला, जातो म्हणून सांगितलं.
बापू, तुम्हाला तो इतका वाईट अनुभव आला, खरोखर आहे. म्हणजे तिथली माणसं जी आहेत का नाही, ती जातीपातीत एवढी अडकलेली होती की ती बाहेर पडायला तयार नाहीत.
नाही.
हां. आणि कला मी बघणार फक्त, आणि तुम्ही माणूस म्हणून तुम्हाला तुमच्या पातळीवर जगावणार देणार, हे माणूस म्हणून आम्ही वागणूक देणार नाही.
नाही. नाही.
तमाशाला तुच्छ मानत.
काळच तसा होता.
तमाशाला तुच्छ मानत.
अहो, त्या धामणीतच काय, पण त्या वेळेला सगळ्या प्रत्येक गावाला ते होतं. पण मी जिथं ओळखीचा होतो तिथं मला एकट्यालाच घेऊन जायचं. त्यावेळेला दुसऱ्या माझ्या कलाकारांचं मला वाईट वाटायचं. आईला आपण चांगलं जेवतोय जाऊन त्यांच्या ताटाला ताट लावून आणि माझी कलाकार सगळी भरड्याच्या पाठीत खाणार, म्हणजे सगळीकडेच होतं.
बापू, ही खरोखर तमाशा कलावंताची कित्येक वर्षापासूनची व्यथा आहे. त्याची कला बघायला आवडते, त्या महिलेकडं वाईट नजरेनं बघायला आवडतं, पण प्रत्यक्षरित्या त्याला वागणूक द्यायला तयार नाही प्रेक्षक. आलं का? त्याला जेवायला, त्याला घरात द्यायला, स्वतःची कबशी द्यायला. ही वस्तुस्थिती कित्येक वर्षापासूनची आहे. ती परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रात अद्यापही बदललेली नाही, ह्या बाबतीत मी ठामपणे सांगू शकतो. तिकडचा तमाशा बदलला आहे. काय म्हणायचं तुम्हाला, काय म्हणताय?
मला सांगतो, पश्चिम महाराष्ट्रात 82-83 पासून जरा बदल झालाय थोडा.
हां.
पण विदर्भ माझा सोन्यासारखा.
हो.
पहिल्यापासून जे प्रेम आहे त्यांचं,
तिकडं तमाशा हीन प्रकार आहे म्हटलंच जात नाही, त्याचा परिणाम आहे तो.
आणि उभं आयुष्य माझं 35 वर्षाचं विदर्भातच गेलं.
हो.
नारायणगाव सेंटरला.
हो.
मग तिकडं मला आवडायचं ते. आता माझं जोडीदार तुम्हाला सांगतो, चंद्रकांत ढवळपुरीकर, महाडिक अण्णा, पुन्हा राधाकिशन राहुरीकर, पांगारकर, शब्बीर भाई, पुन्हा चांदोरीचे माधवराव गायकवाड, हे माझ्याबरोबर काम करणारी मंडळी.
हो. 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 चांदोरीकर, हो.
फार सुंदर. आम्हाला तिकडं वागणूक लई चांगली मिळायची आणि इकडं आम्हाला तमाशा करावा असं वाटतच नव्हता.
नाही, खरं आहे ते. तमाशा कला इकडे जरी उदयास आली असली आणि इकडे जरी तमाशा कलेचा विस्तार जरी झाला असला तरी खरी तमाशा कला वाढवली ती पुणे, नगर, नाशिकने वाढवलेली आहे.
त्यांनी या कलेला प्रतिसाद दिला.
प्रतिसाद म्हणजे प्रतिष्ठा मिळवून दिली खऱ्या अर्थानं. खूप संभाजी आणि शिवा, तुम्ही बरोबर, मगाशी आपली चर्चा चालली आहे, तमाशाला हीन पडलं जाते, तुम्हाला काय अनुभव असा किंवा काय म्हणणं काय तुमचं?
हीन म्हणजे पहिल्यापासून एक समाजात ती रूढ पडलेली आहे.
हो.
तमाशा या नावाला आता सहज भांडणं जरी लागली तर घरात आपण म्हणतो काय लावलाय तमाशा.
तमाशा. हा,
त्याचं नावच तमाशा आहे पहिल्यापासून पडलेलं, त्यामुळे हा, असा म्हणजे भोगस प्रकार असल्या त्याचं नाव असं आहे.
हिनकस प्रकार. हो.
आणि त्यामुळे ती लोक त्याला तुच्छ मानलं जातं तमाशाला.
हो हो.
आणि कसं आहे, आता बदल झाला सगळा. बदल म्हणजे या मुली आल्या स्टेजवर नाचायला की तरुण पोरं गावात प्रत्येक असतातच.
हो.
मग खरी कला काय आहे ती बघत नाहीत. पोरी कशाही ड्रेस हाफ द्यावं असं काय घातलं, बदलला.
ते सगळं तमाशा बदललाय, सादरीकरणात.
मग त्या पोरी कशा बी नाचायला लागले की ती तरुण पोरं चकळून जातात.
हो.
आणि म्हातारी वर्ग जो आहे आता तो मागं बसलेला असतो.
हो. हो.
मग हा गोंधळ ऐकून ते बघणारी जी लोक आहेत खरी कला, ते निघून जातात घरी आणि पोरच राहतात.
निघून जातात.
पोरं वगनाट्य बघायला थांबत नाहीत.
हो.
जे घ्यायचं असतं, जातीवंत कला ज्याला म्हटली जाते, ते घेत नाहीत.
हो. हो.
आता ही पिक्चरची गाणी तिथं गाजलेले तेच आहे.
हो. हो.
आणि पोरी त्याच नाचणार, नट्या तिथं नाचतात, ह्या नट्या इथं नाचतात, फरक काय त्यात?
हो.
मग झालेलंच तुम्ही परतून बघताय.
हो.
नाविन्य असं काय घेण्याजोगं तुम्ही बघत नाही.
हो.
रसिकांचा हा एक म्हणजे त्यांना गुन्हा देण्यापेक्षा मी स्वतः गुन्हा घेतो माझ्याकडे.
हो.
कारण काही गोष्टीनं तमाशावाल्यांची सुद्धा ह्यात चुकी आहे फार मोठी.
हो हो.
ती कशी काय, मुलींना आपण सांगायचं असतं की बाबा तुमचं काम कला करण्याचं आहे, तेवढीच कला करून मागे यायचं.
हो. हो.
मग त्या मुली सुद्धा त्या पोरं जरा हा,
जरा आवाकात जातात, म्हणजे मर्यादेच्या बाहेर वागतात.
वागतात.
हा.
हा, खुणवणे. त्यामुळे ते पब्लिक कळतं, त्यांना वाटतं हे आता आपल्याला पागल झालेली आहे आपल्याला.
हो, हा, हा, हा.
असं म्हणून ते बी यार पाडतात.
हो.
दोष त्या रसिकांचाही जादा नाही आणि आमचाही नाही, पण दोन्हीकडे हा दोष आहे.
हो. नाही, म्हणजे ती काय कसं आहे, मागणी तसा पुरवठा करावा लागतो असं फड मालक सांगतात.
हो, बरोबर आहे.
हा.
मागणी तसा पुरवठा करावा लागतो. मग आता या मागण्या असं उघड्या नागड्या नाचा म्हटल्यावर तुम्ही उघड्या नागडे नाचणार का?
हो, हो.
असं आहे का नाही?
नाही, खरं आहे ते. आता तो त्याच्यावर आपण भरपूर बोलू, पण तमाशा बदललाय आणि तमाशाला रूप बदललंय, पाश्चात्य वाद्य सगळं झालंय, पारंपरिक राहिला नाही.
नाही, नाही.
आणि त्यामुळं
सोंगाड्या जरी बोलायला गेला तर त्याला म्हणतात मागं जा, गाणं लाव, बैलगाडा शर्यत लाव, हे बंद कर, बास कर, म्हणजे असं.
हा, हो.
सोंगाड्याचं ऐकत नाही.
हो. पण तुम्ही नुकतंच जेव्हा पदार्पण झालं तेव्हा खरा पारंपरिक तमाशा होता.
होता, होता.
तुमची कॉमेडी चांगली लोकांना आवडत होती, खरं आहे का?
हो, हो.
हा, मग ते आता राहिलं नाही थोडं, खूप हे झालं.
काय सुद्धा राहिलं नाही.
खूप बदल झाला.
हा.
हे आता
थोडक्यात आपलं राम राम श्याम श्याम झालं, चला गाणे ऐकायला.
त्या मुलींना कपडे वगैरे बदलायला लागतात म्हणून ॲडव्हर्टाईज म्हणून आम्ही जातो.
चला गाणे
हो.
म्हणजे खरी कला दाखवायची आमच्यात सुद्धा म्हणजे इच्छा राहिली नाही, ऐकत नाहीत म्हटलं तिथं काय सांगणार?
बरं, तुम्हाला दोघांना एक विचारतो, तुमचा उमेदीचा काळ आहे, पोट भरण्याचं साधन तर आहेच, आणि तुम्ही वेगवेगळ्या फडात काम करताय, तुमचं स्वतःची कला चांगल्या पद्धतीने दाखवताय.
हो. हो.
तुम्हाला ती पूर्वी बापूंनी शिकवलेलं म्हणता येत नाही म्हणू नका असं सांगायची वेळ येते त्यांना.
हो.
पण मला एक सांगा, तमाशा टिकेल का हो?
सर्वसाधारण तमाशा राहणार, पण स्वरूप अजून ह्याच्यापेक्षा वेगळं येणार ह्याला. कारण आजकालची पिढी, मला वाटतं 20 वर्षापूर्वीची जी माणसाजवळ जी माणुसकी होती, 20 वर्षाच्या पूर्वीचा मला काळ आठवतो, जी माणुसकी होती ती माणुसकी आता जरा लोप पावत चालली.
हा. हा. हा.
कारण या मोबाईलच्या जमान्यात कानात हेडफोन घातला की जवळ आईबाप जरी गेली तर तो मुलगा बघत नाही, असा हा जमाना होऊन बसलेला आहे.
हा. हो.
त्यामुळं चालेल, पण कसं हे जरा वेगळं वळण लागणार.
यात्रेपुरतं मर्यादित राहणार आहे यात्रा.
तमाशा राहणार, पण तमाशाचं रूप आणखी बदलत जाणार किंवा त्याचा ऑर्केस्ट्रा झालाय.
राहणार. हा.
सोप्या शब्दामध्ये एका अभ्यासकाने मला सांगितलं, बापू त्याला ऑर्केस्ट्रा म्हणू नका, ऑर्केस्ट्रा बरा आहे.
होय.
त्यांनी सांगितलं ह्याला धागडदिंगा म्हणा.
हा, बरोबर.
असं म्हणजे मला एका खूप मोठ्या अभ्यासकाने सांगितलं. मी बोलता बोलता म्हणालो की ह्याचा ऑर्केस्ट्रा झाला, अरे ऑर्केस्ट्रा बरा आहे म्हणले,
धागडदिंगा.
हो.
त्याच्यापेक्षा धागडदिंगा झालाय. म्हणजे तमाशाचं नाव फक्त तमाशा राहिलेला आहे.
हा.
आलं का लक्षात? बाकी सगळं त्याचं रूप बदललेलं आहे. तुमचा पारंपरिक तमाशा महाराष्ट्रापर्यंत आपल्याला न्यायचा आहे म्हणून तुमच्याशी मी आता संवाद करतोय. आणि तुम्ही जे जुनं काही म्हणत होता ते महाराष्ट्रातल्या शासनाला सुद्धा कळलं पाहिजे की रामहरी भाट नावाची व्यक्तिरेखा सांगली जिल्ह्यातल्या पेड नावी गावात राहते आणि त्यांचा जुना पारंपरिक बाज, त्याची छकडी, आणि आज सुद्धा तुमचे रसिक आहेत, जुने रसिक आहेत, जवळजवळ जुनी माणसं अजून सुद्धा पारंपरिक मागतायत.
होय.
त्या माणसांना तुमचे व्हिडिओ आणि तुमचे विचार खूप आवडत आहेत. आपण आणि त्यांच्यापर्यंत तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जाणार आहोत.
चालेल, चालेल.